विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 2 सेमिस्टर 4मध्ये अधिकोषण बँकिंग हा विषय शिकताना जागतिक व्यापार संघटना संरचना, उद्दिष्टे आणि कार्ये आपण पाहू. जागतिक व्यापारात सातत्य व संतुलन टिकविणे तसेच जागतिक व्यापारात वाढ करणे या दृष्टीने जागतिक स्तरावर विविध प्रयत्न करण्यात आले. आंतरराष्ट्रीय व्यापारावरील बंधने दूर करणे, देशादेशातील आर्थिक सहकार्य वाढविणे, व्यापारविषयक तंटे किंवा विवाद सामोपचाराने मिटविणे इत्यादी महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी 1947मध्ये जिनेव्हा येथे 23 देशांची परिषद भरविण्यात आली होती. त्यात भारताचाही सहभाग होता. 30 ऑक्टोबर 1947 रोजी जिनेव्हा परिषदेत उपस्थित 23 देशांनी एक मसुदा तयार करून त्यावर सह्या केल्या. यालाच GATT, General Agreement on Trade and Tariff असे म्हणतात. हा करार 1 जानेवारी 1948 पासून अंमलात आला. 15 एप्रिल 1994 रोजी माराकेश येथे गॅटच्या उरुग्वे फेरीच्या वाटाघाटी समाप्त झाल्या. भारत आणि युरोपीय देशातील 126 मंत्र्यांनी बहुपक्षीय व्यापार वाटाघाटीच्या उरुग्वे येथील 8व्या चर्चा फेरीतील अंतिम प्रस्तावावर सह्या केल्या. त्या प्रस्तावातूनच जागतिक व्यापार संघटनेचा, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचा जन्म झाला. उरुग्वे कराराचा परिणाम म्हणून गॅटच्या जागी WTOची स्थापना करण्यात आली. 1 जानेवारी 1995 रोजी रीतसर जागतिक व्यापार संघटनेची स्थापना झाली. स्थापनेच्या वेळी WTOचे 77 देश सदस्य होते. ऑगस्ट 1999पर्यंत सदस्य संख्या वाढून ती 134 इतकी झाली. तर 29 जुलै 2016 रोजी WTOची सदस्य संख्या 164 एवढी झाली. तर WTOची संरचना पाहत असताना मंत्रिपरिषद ही सर्वोच्च पातळीवर कार्य करणारी यंत्रणा असून त्यात प्रत्येक सदस्य देशाचा वाणिज्य मंत्री हा मंत्रिपरिषदेचा सदस्य म्हणून काम करतो. दैनंदिन काम पाहण्यासाठी सर्वसाधारण मंडळाची स्थापना करण्यात आली असून हे मंडळ अतिशय महत्त्वाचे मंडळ समजले जाते, कारण हे मंडळ मंत्रिपरिषदेला कामकाजाचा अहवाल देण्यास बांधील असते. सर्वसाधारण मंडळांतर्गत वादनिवारण मंडळ, व्यापार धोरण आढावा मंडळ ही दोन स्वतंत्र मंडळे कार्यरत असतात. तर सर्वसाधारण मंडळामार्फतच वादनिवारण मंडळांतर्गत तीन स्वतंत्र मंडळाची स्थापना करण्यात येते. ती म्हणजे सेवा परिषद, वस्तू परिषद व बौद्धिक हक्क परिषद.
ही होत. वरील तीन स्वतंत्र मंडळाबरोबरच व्यापार धोरणाचा आढावा घेण्यासाठी सर्वसाधारण मंडळांकडून स्वतंत्र तीन समित्या नियुक्त करण्यात येतात. त्या म्हणजे व्यापार व विकास समिती, व्यवहारशेष समिती, अर्थसंकल्प समिती ह्या होत. WTOचे प्रशासन सांभाळण्यासाठी एका महासंचालकाची, त्याला आपण डायरेक्टर जनरल, मंत्रिपरिषदेमार्फत 4 वर्षासाठी निवड केली जाते व त्याला मदत करण्यासाठी 4 स्वतंत्र उपसंचालक, डेप्युटी डायरेक्टर्स असतात. अन्य कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचे अधिकार WTOच्या महासंचालकाला असतात. अशा प्रकारे WTOची ही रचना आहे. त्यानंतर जागतिक व्यापार संघटनेची उद्दिष्टे, ऑब्जेक्टिव्ज ऑफ WTO. जागतिक व्यापार संघटनेची उद्दिष्टे पुढीलप्रमाणे. त्यातलं पहिलं उद्दिष्ट आहे सदस्य देशांचा सर्वांगीण विकास करणे. सदस्य देशातील लोकांचे जीवनमान उंचावणे, रोजगार पातळीत वाढ करणे, वास्तविक उत्पन्नात वाढ करणे, प्रभावी मागणीत वाढ करणे, उत्पादनात वाढ करणे, तसेच वस्तू व सेवांचा व्यापार वाढविणे इत्यादी WTOची प्रमुख उद्दिष्टे आहे. थोडक्यात सदस्य देशांचा सर्वांगीण विकास करणे हे WTOचे प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यानंतर दुसरं उद्दिष्ट आहे जागतिक संसाधनांचा महत्तम वापर करणे. जागतिक संसाधनांचा महत्तम वापर करून स्थैर्यात्मक आर्थिक विकास व शाश्वत विकास हे WTOचे प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यानंतर दुसरं उद्दिष्ट आहे गरीब देशांच्या व्यापारात वाढ करणे. गरीब देशांचा आंतरराष्ट्रीय व्यापारात सहभाग वाढवून त्यांचा आर्थिक विकास साधणे हे WTOचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढचं उद्दिष्ट आहे आंतरराष्ट्रीय व्यापारातील अडथळे दूर करणे. आंतरराष्ट्रीय व्यापारातील जकाती तसेच इतर अडथळे दूर करणे व आंतरराष्ट्रीय व्यापारातील सदस्य देशांच्या बाबतीतील भेदभावपूर्ण धोरण नष्ट करणे हे WTOचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढील उद्दिष्ट आहे बहुपक्षीय व्यापारास उत्तेजन देणे. बहुपक्षीय व्यापारास उत्तेजन देणे हे व्यापार पद्धती फायदेशीर तसेच टिकाऊ बनवण्यासाठी प्रयत्न करणे हे WTOचे एक उद्दिष्ट आहे. त्यानंतर आपण पाहू WTOची म्हणजे जागतिक व्यापार संघटनेची कार्ये. तर जागतिक व्यापार संघटनेच्या कार्यामध्ये पहिलं कार्य आहे बहुपक्षीय व्यापार कराराची अंमलबजावणी करणे. जागतिक व्यापार संघटना बहुपक्षीय व्यापार करार तसेच विविध देशातील व्यापाराच्या अटी यांचे प्रशासन व अंमलबजावणी करते. हे कार्य WTO आपल्या विविध समित्यांमार्फत पार पाडते. त्यानंतर दुसरं कार्य आहे जागतिक व्यासपीठ उपलब्ध करून देणे. सदस्य देशांना व्यापारासंबंधी वाटाघाटी करण्यासाठी तसेच व्यापाराच्या अनुषंगाने विविध सवलतींवर चर्चा करण्यासाठी WTO एक व्यासपीठ उपलब्ध करून देते. WTOच्या व्यासपीठावरून अनेक गोष्टींवर चर्चा घडून येते. त्यानंतर तिसरं कार्य आहे वाद मिटविण्याचा प्रयत्न करणे. सदस्य राष्ट्रांमध्ये व्यापारी मुद्द्यावरून वाद निर्माण झाल्यास तो मिटविण्याचा WTO प्रयत्न करते. प्रयत्न करूनही वाद न मिटल्यास तो आंतरराष्ट्रीय व्यापार न्यायालयाकडे सोपविण्याचे काम WTO करते. त्यानंतर चौथं कार्य आहे आंतरराष्ट्रीय संस्थांना सहकार्य करणे. जागतिक व्यापार धोरण ठरविणाऱ्या जागतिक बँक व आंतरराष्ट्रीय मुद्रानिधी यासारख्या संस्थांना व्यापार धोरण ठरविताना WTO सहकार्य करते. आणि शेवटचं कार्य आहे कराराच्या पालनावर लक्ष ठेवणे. व्यापाऱ्यांवरील शुल्क, कर इत्यादींमध्ये कपात करणे तसेच विविध करारांमध्ये मान्य केलेल्या शुल्काव्यतिरिक्त उपाययोजना यांची अंमलबजावणी नीट होते किंवा नाही यावर WTO लक्ष ठेवते. तर अशा प्रकारे जागतिक व्यापार संघटनेची ही कार्ये आपल्याला दिसून येतात.